दिवाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर मंचर शहरातून जाणाऱ्या जुना पुणे नाशिक रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याने नागरिकांना मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. आज दिनांक 22 ऑक्टोबर रोजी दिवाळी पाडवा व दिनांक 23 रोजी भाऊबीज असल्याने अनेक नागरिक खरेदीसाठी बाहेर पडत आहे. पुणे नाशिक जुन्या महामार्गावर असलेले मंचर येथील पिंपळगाव फाटा या ठिकाणी दुपारी 1 वाजता अचानक वाहतूक कोंडी झाली. या चौकात कोणताही सिग्नल अथवा दुभाजक नसल्यामुळे वाहन चालकांनी गाड्या पुढे नेण्याच्या प्रयत्नात वाहतूक कोंडी झाली. त्यामुळं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका अडकून पडल्याने रुग्णासह रुग्णाच्या नातेवाईकांना मनस्ताप सहन करावा लागला. या ठिकाणी कोणतेही वाहतूक पोलीस यंत्रणा नसल्याने वाहन चालकांनी स्वतः वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी चालक अमजद मनियार टायगर टाइमशी बोलताना म्हणाले की,
अमजद मनियार, राहणार वाघगाव.
किती वेळ झाले ट्रॉफिक आहे?
अर्धा तास झाले ट्रॉफिक इथे रस्त्यामध्ये. लोकांनी आडव्या तिडव्या गाड्या घातल्या होत्या, ट्रॉफिक जाम झालं होतं. मग मी टू व्हीलर लावली साईडला आणि ट्रॉफिक मोकळा करायचा प्रयत्न करतोय.
एक हे रस्ता कोणता आहे?
हा हे पुणे नाशिक हायवे, मंचर.
लोकेशन काय आहे?
हे लोकेशन
पिंपळगाव फाटा.
पिंपळगाव फाटा.
किती वेळ झाले ट्रॉफिक आहे?
अर्धा तास झाला.
या ट्रॉफिकमध्ये ॲम्ब्युलन्स पण अडकलेत का?
ॲम्ब्युलन्स पण अडकली.
वाहतूक पोलीस आले होते का कोण?
नाही, नाही आले, कोण नाही आले.
ते या ठिकाणी काय अशी मागणी काय असेल की या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून?
वाहतूक पोलीस इथं अवेलेबल पाहिजे असं सणासुदीच्या काळामध्ये तरी, नाही का?
आणि सिग्नल डिवायडर?
डिवायडर वगैरे पाहिजे, सिग्नल वगैरे पाहिजे. वाहतूक पोलीस असणं म्हणजे लोकांना गैरसोय होणार नाही.
मग आज दिवाळीच्या सणामध्ये मग लोकांना मनस्ताप होतोय.
मनस्ताप होते ना, नक्कीच होते. कारण अशा सणाच्या वेळेस तर माणसाला गरज असते लवकर घरी जायची यायची. अशा वेळेस त्यांनी इथं उभं राहायला पाहिजे ना.